करते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय अतुलजी भवर साहेब यांना आपण तमाम जनतेसमोर आम्हाला संबोधित करायचं आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या विचारांना धरून व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि ते जमलेल्या तमाम जिगरबाज शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आजचा तुमचा हा उत्साह पाहून खरोखर एक शिवसैनिक असल्याचा अभिमान वाटलाय मला. मी कुठला नेता नाही ना कुठला मोठा पदाधिकारी नाही, एक सामान्य शिवसैनिक आहे आणि त्या शिवसैनिकाचं भाषण ऐकण्यासाठी तुम्ही एवढा उत्साह दाखवताय, त्याबद्दल तमाम शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. सुरुवात कुठून करू? कोंबडी चोर, त्या 1.5 फुट्या कोंबडी चोर नारायण राणेला सांगा, इथे जमलेले जिगरबाज शिवसैनिक आहेत, तुकड्यावर आलेले आहेत, पैसे देऊन आलेले माणसं नाहीत, निष्ठेने आलेली माणसं आहेत. त्या नारायण राणेला सांगा, या सोलापुरातनं बोलतो, आमच्या उद्धव साहेबाला धमक्या देतो 1.5 फुट्या. त्याचे दोन पोर आहेत, निल्या नित्या, त्यांचा बाप आहे मी बाप, लक्षात ठेवा. जोपर्यंत हा अतुल भवर जिवंत आहे तोपर्यंत उद्धव साहेबाला होणारा प्रत्येक आघात हा अतुल भवर झेलेल. या सोलापूरची रणरागिणी प्रणिती शिंदे ही आपल्या सोलापूरची सुकन्या आहे, आपली ताई आहे. त्या ताईला निवडून देणार का त्या उपऱ्याला निवडून देणार? कोण त्या बीडचं पार्सल, अवकात काय त्याची? धैर्यशील मोहिते पाटलांनी म्हणले तुला 24 तासात बीडला पार्सल पाठवतो, तुम्ही पाठवणार का नाही? आज नरेंद्र मोदी आले होते आपल्या सोलापूरमध्ये, 5 वर्षापूर्वी आले होते. त्या नरेंद्र मोदींनी पाहावा या सोलापूरची जनता प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीमागे भक्कम उभा आहे. कोण कुठली माणसं ही फक्त हिंदू मुसलमान करण्यामध्ये यांनी आयुष्य घालवलंय. सामान्य जनतेसाठी काय केलं 10 वर्ष? 10 वर्षामध्ये सुद्धा देशाला बर्बाद करण्याचं काम या नरेंद्र मोदी अमित शहाने केलेलं आहे.
यांना आता यांची अवकात दाखवल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. हे गद्दार घेऊन गेलेले आहेत. एकनाथ शिंदे आणि 40 चोर घेऊन गेलेले आहेत. हे अजित पवार बरोबर गेलेले सगळे गद्दार आहेत. आणि त्या गद्दारांना घेऊन नरेंद्र मोदी म्हणतात की उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली शिवसेना आहे. अरे तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ना नरेंद्र मोदी, ती खुर्ची वाचवल्या फक्त तुमच्या बापानं, हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेनं. त्या बापाला सुद्धा विसरला हा मोदी, त्या बापाला सुद्धा विसरलेला माणूस आहे. मग आपल्यासारख्या सामान्य जनतेचं काय होणार? एक नंबर खोटं बोलणारा माणूस आणि म्हणे राम मंदिर आम्ही बनवलं. मग 1993ला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेस कुठे गेला होता? ढुंगणात शेपट्या घालून पळून गेलेले लोक. त्यावेळेस एकच मर्द पेटून उठला, जर बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसेने पाडली असेल तर मला अभिमान आहे. त्या बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहोत. आणि याला बाळासाहेबांचा इतिहास तरी काय माहित आहे? वसंतदादा पाटलांचा इतिहास माहित आहे काँग्रेसच्या? त्यांनी शिवसेनेला कशा पद्धतीने मदत केली? बाळासाहेब ठाकरेंनी प्रणव मुखर्जी यांना मदत केली. प्रतिभाताई पाटील ज्यावेळेस राष्ट्रपतीला उभारल्या होत्या त्यावेळेस बाळासाहेबांनी मदत केली. आणि हे आम्हाला शिकवणार बाळासाहेब ठाकरेंचे विचार. अरे भारतीय जनता पार्टीमुळे लाचार बनलेले हे दलाल आहेत, दलाल. आणि या दलालाला मस्ती जिरवायची असेल येणाऱ्या 7 तारखेला हाताच्या पंजावर बटन दाबून प्रणितीताई शिंदे आपल्या सोलापूरच्या वाघिणीला निवडून द्या. जास्त काय बोलत नाही, अनेक मान्यवर बोलणार आहेत. एकच घोषणा द्या, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? जय महाराष्ट्र.